ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ शहरात सुप्रसिद्ध प्राचीन शिवमंदिर असून या शिवमंदिरात महाशिवरात्री निमित्त मोठी जत्रा भरत असते. या जत्रेत लाखोच्या संख्येने भाविक हे मुंबई, नवी मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, नाशिक आदी भागातून दर्शनासाठी येतात. या प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी सालाबादप्रमाणे यंदाही एकविरा आई फाउंडेशन अध्यक्ष अजय मोहरीकर यांच्या प्रयत्नातून तसेच फाउंडेशनचे सदस्य यांच्याकडून अंबरनाथ पूर्वेकडील शिवमंदिर रोड पटेल स्मार्ट समोर स्टॉल उभारून यात्रेत येणाऱ्या शिवभक्तांना साबुदाणा खिचडी, महाप्रसाद व थंड पाणी वाटप करण्यात आले. या प्रसंगी भरत पटेल, अजय मोहरीकर, संदीप भराडे, सचिन मंचेकर, विजय थाटे, नंदू देवडे, राकेश बोरसे, नितीन जाधव, सिद्धांत सूर्यवंशी, श्रीकांत भडांगे, दीपक ठाकरे, सोनू गायकवाड, दीपक मंचेकर, सुमित मंचेकर, दशरथ लोगावी, मंगल चौरसिया, सचिन मंडलिक, चंद्रकांत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.